नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही पनवेलमध्ये मोरा संकुल कॉम्प्लेक्समध्ये शिवजयंती दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही आयोजन करणार आहोत. तर ह्या वर्षी आम्ही मीटिंग ठरवली आहे, बघू शकता बघा मीटिंगचं आहे इथे. आणि 19 फेब्रुवारी बुधवारी आयोजन केलेलं आहे. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहाने साजरी करणार आहोत. त्यासाठी आमचे मंडळ जमलेले आहे शिवजयंतीसाठी. या तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे सर उत्तम असे सहकार्य करतात सर्वांना. चर्चा रंगलेली आहे. हे आमचे सहकार्य सर, कशी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे 19 फेब्रुवारी, कशी रूपरेषा आखली आहे तुम्ही सांगा.
आपल्या संकुलनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती शिवप्रतिष्ठान मंडळ हे गेल्या 9 वर्षापासून साजरी करत आहे. ह्या वर्षी देखील आपल्या संकुलनामध्ये शिवजयंती उत्सव साजरा होणार आहे. या कार्यक्रमाची रूपरेषा अशी असेल, सकाळी 9 वाजता श्रींचं पूजन आणि आरती, 10 वाजता चित्रकला स्पर्धेचं आयोजन, संध्याकाळी 5 वाजता वेशभूषा स्पर्धा लहान आणि थोर ह्या सर्वांसाठी ती खुली असेल. संध्याकाळी 6 ते 7 हे शिवव्याख्याते येऊन व्याख्यान देणार आणि संध्याकाळी 7 ते 9 संकुलनातीलच होतकरू कलाकार यांचा कार्यक्रम आपण साजरा करणार आहोत. वेगवेगळे विषयांवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या थीमवर ते कार्यक्रम सादर करतील. अशा प्रकारे आपला शिवजयंती कार्यक्रम उत्सव साजरा होणार आहे.
वा मस्त आता बघितलं मित्रांनो, असा उत्तम असं मार्गदर्शन करणारे आमचे सर पाटील सर. अँकरिंग पण तुम्हाला मी दाखवणार आहे 19 फेब्रुवारीला. छान अशी करतात आणि आम्हाला गाईड्स करत असतात सदैव. मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ 19 तारखेला दाखवणार आहे. त्या तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.